धावडा परिसरात सुरुवातीच्या नक्षत्रात समाधानकारक पाऊस पडत होता आणि यानंतर जोरदार पाऊस पडत राहिल्यानं अतिवृष्टी झाली होती. केळगाव लघु प्रकल्पानंतर लहान मोठे तलाव ओव्हरफ्लो झाले आणि नदी नाल्यांना महापूर आले होते. यामुळे नदीकाठच्या शेतात पुराचं पाणी शिरल्यानं मका, कापूस, सोयाबीन, अद्रकसह इतर पिकं मातीसहित वाहून गेले होते, तर काही पिकं आडवी झाली होती. जेमतेम आलेली पिकं त्यातच कमी जास्त पावसाचा मारा झाला. कित्येक जमिनी चिबडून उभं पीक पिवळं झाले. तसेच पिकावर विविध प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव झालेत. शेतातील पिकावर लावलेला खर्च निघतो की नाही अशी चिंता शेतकरी वर्गात आहे. उसनवारी आणि बँकेकडून घेतलेले कर्जाची परतफेड होत होते की नाही अशी शेतकऱ्यांच्या मनात खतखत व्यक्त होत आहे. थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांना मजूर मिळाले असून मका सोंगणीचं काम सुरू आहे. खरीप हंगामातील पिकांवर महागडे कीटकनाशकं, रासायनिक खतं आणि मजुरीनं उत्पन्न कमी, खर्च जास्त झाल्यानं शेतकरी वर्गातून सांगितलं जाते. परतीच्या पावसानं शेतीमालाचं नुकसान किती होईल की काय अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार शेतकऱ्यांना जितके मजूर मिळेल तितक्याच मजुरांनी मका सोंगणी उरकण्यात व्यस्त असल्याचं दिसून येत आहे. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, N T V news Marathi, Bhokardan, Jalna.